नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मॅकियाव्हेलीचे नीतिमत्ता आणि राजकारण या संदर्भामधले विचार अभ्यासणार आहोत. मॅकियाव्हेली आधुनिक युगाचा जनक मानण्याचे एकमेव कारण जर कोणते असेल तर मॅकियाव्हेलीने नीतिमत्ता आणि राजकारण यांची पूर्णपणे फारकत केली आहे. प्लेटो, ॲरिस्टॉटल राजकारण आणि नीतिमत्ता यांची सांगड घालण्याचा प्रयत्न करतात. प्लेटोने तर आपला रिपब्लिक हा ग्रंथ नीतिमत्तेवरच लिहिला आहे. माणसाने नैतिक गुणांची जोपासना करून कसे आदर्शवत आणि चांगले जीवन जगले पाहिजे या बाबतीमध्ये प्लेटो जास्तीत जास्त प्रयत्न करतो किंवा न्यायाचा सिद्धांत मांडत असताना न्याय म्हणजे नीतिमत्ता आणि नीतिमत्ता म्हणजे न्याय अशा प्रकारची एक व्याख्या तो न्यायाच्या बाबतीमध्ये करतो. एकूणच सॉक्रेटिस असेल, प्लेटो असेल, ॲरिस्टॉटल असेल, हे प्राचीन ग्रीक विचारवंत राज्यशास्त्र आणि नीतिमत्ता यांची सांगड घालून एक नैतिक समाज निर्मितीवर त्या ठिकाणी भर देतात. परंतु आपण पाहतो की मॅकियाव्हेलीने 15व्या शतकामध्ये राज्यशास्त्रापासून नीतिशास्त्राला पूर्णतः वेगळे करण्याचा प्रयत्न केला आहे. याचे कारण 15व्या शतकामध्ये नीतिमत्तेच्या नावाखाली माणूस अनैतिक वागून राजकारणामध्ये त्या ठिकाणी हस्तक्षेप करू लागला किंवा एकूणच राजकारणाचे नैतिकदृष्ट्या अंधपतन झाले होते आणि यामुळे इटालीचे सुद्धा एक प्रकारे अंधपतन झाले होते आणि त्यामुळे मॅकियाव्हेली राजकारण आणि नीतिमत्ता यांची एकमेकापासून फारकत करतो. मॅकियाव्हेलीने आपल्या the prince या ग्रंथामध्ये राजकारण आणि नीतिमत्ता यांची फारकत करत असताना असे म्हटले आहे की कोणतेही कार्य चांगले अथवा वाईट असत नाही, त्या कार्यापासून जे चांगले किंवा वाईट परिणाम होतात त्यावर त्याचे चांगले वाईटपण ठरत असते. याचाच अर्थ कोणतीही मानवाची कृती ही चांगली अथवा वाईट असत नाही, तर तिचे परिणाम कसे होतील यावर ती अवलंबून असते. आणि म्हणून नीती आणि अनितीच्या ज्या काही संकल्पना आहेत त्या मानवाने निर्माण केलेल्या आहेत आणि मानव मग नीतीच्या नावाखाली कधीकधी अनिती करतो किंवा अनितीच्या नावाखाली नैतिक वागण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करत असतो. आणि म्हणून मॅकियाव्हेली याच्या मुळापर्यंत जाऊन वास्तव नेमकं काय आहे हे शोधण्याचा त्याने या ठिकाणी प्रयत्न केला आहे.
आणि म्हणून मॅकियाव्हेली नैतिकतेचे दोन प्रकारामध्ये वर्गीकरण करतो. एक म्हणजे वैयक्तिक नीतिमत्ता आणि दुसरी म्हणजे राजकीय नीतिमत्ता. याच्यामध्ये सर्वप्रथम आपण पाहणार आहोत ती म्हणजे वैयक्तिक नीतिमत्ता किंवा त्यालाच त्याने सामाजिक किंवा समाजाची नीतिमत्ता असे सुद्धा म्हटले आहे. या प्रकारामध्ये मॅकियाव्हेली नीतिमत्ता आणि राजकारण यांची फारकत करत नाही. याउलट तो म्हणतो, व्यक्तीने किंवा समाजाने आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये नैतिकतेनेच वागले पाहिजे, किंबहुना नैतिकतेचे पालन करून त्याने समाजासाठी त्याग, बलिदान, कायदा पालन किंवा अशा प्रकारच्या नैतिक गुणांची जोपासना त्या ठिकाणी कटाक्षाने करावी असे मॅकियाव्हेली म्हणतो. मॅकियाव्हेली म्हणतो की व्यक्तिगत जीवनामध्ये नीतिमत्तेचे पालन करणे हे माणसाचे आद्य कर्तव्य आहे किंवा माणसाने नैतिक मूल्यांची जोपासना ही व्यक्तिगत जीवनामध्ये केली पाहिजे. आणि म्हणून या पहिल्या प्रकारामध्ये मॅकियाव्हेली नीतिमत्ता आणि राजकारण यांची फारकत करत नाही. परंतु जेव्हा दुसरा प्रकार येतो तो प्रकार म्हणजे राजकीय किंवा राजाची नीतिमत्ता. आणि याच ठिकाणी मॅकियाव्हेलीने नीतिमत्ता आणि राजकारण यांना एकमेकापासून वेगळे केले आहे किंवा त्यांची या ठिकाणी तो फारकत करतो. त्याचा नीतिमत्तेला विरोध नाही, तर तो नीतिमत्तेच्या नावाखाली जे अनैतिक व्यवहार होतात त्याला त्याचा विरोध आहे. आणि म्हणून या ठिकाणी तो राजाने आपल्या जीवनामध्ये किंवा राजाने राज्यकारभार करत असताना नीती अनितीचा विचार न करता राज्याच्या हिताचाच विचार केला पाहिजे. आणि म्हणून राज्याचे हित ही राजाची खरी नीतिमत्ता आहे. आणि म्हणून मॅकियाव्हेली म्हणतो की खरे बोलणे, खोटे बोलणे किंवा सत्य असत्य, योग्य किंवा अयोग्य किंवा चांगले अथवा वाईट हे राजासाठी निषिद्ध आहे किंवा त्याच्यासाठी ते एक प्रकारच्या काल्पनिक गोष्टी आहेत. आणि म्हणून त्याने खऱ्या खोट्याचा, चांगल्या वाईटाचा किंवा योग्य अयोग्यतेचा विचार न करता राज्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून निर्णय घेतला पाहिजे किंवा राज्याचे हितच त्या ठिकाणी जोपासले पाहिजे. आणि म्हणून तो सांगत असताना पहिला मुद्दा सांगतो, राज्याचे हित किंवा राजाचे यश हीच एक प्रकारची नीती आहे. मॅकियाव्हेली म्हणतो, राजाने यश प्राप्त केले पाहिजे. अपयश ही त्याची अनिती आहे. राजाने योग्य अयोग्यतेचा विचार न करता राजाची सफलता हीच नीती आहे आणि असफलता ही अनिती आहे. आणि म्हणून राज्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून राजाचे यश ही खऱ्या अर्थाने नीतिमत्ता आहे. दुसरी गोष्ट सांगत असताना मॅकियाव्हेली म्हणतो की राजाने त्या ठिकाणी साध्याचा विचार केला पाहिजे, साधनाचा नाही. तो म्हणतो साध्य जर श्रेष्ठ असेल तर कोणत्याही प्रकारचे साधन हे वापरून त्या ठिकाणी साध्य साध्य केले पाहिजे. राजाचे उद्दिष्टच हे असले पाहिजे की साध्य हे साध्य करणे किंवा राज्याचे हित हेच त्याच्यासाठी साध्य आहे. राजाने आपल्या उद्दिष्टपूर्तीसाठी योग्य अयोग्यतेचा विचार न करता, साधनांचा विचार न करता त्याने आपल्या राज्याच्या हिताचा आणि राज्याच्या यशाचाच विचार त्या ठिकाणी करून साध्याला महत्त्व दिलं पाहिजे, साधनांना त्या ठिकाणी महत्त्व देऊ नये. महात्मा गांधींच्या विचाराचा जर आपण विचार केला तर त्याच्यामध्ये महात्मा गांधी साध्य जितके श्रेष्ठ आहे किंवा चांगले आहे तितकीच साधनंसुद्धा चांगली असायला पाहिजेत असे महात्मा गांधी म्हणतात. म्हणजेच की स्वातंत्र्य लढा, स्वातंत्र्य हे उचित साध्य आहे, चांगले साध्य आहे. मग चांगले साध्य स्वातंत्र्य जर प्राप्त करायचे असेल तर ते सुद्धा आपण सत्यावर आधारित, अहिंसेवर आधारित त्या ठिकाणी ते प्राप्त केले पाहिजे. त्या ठिकाणी साधनांचा विचार न करता आपण ते प्राप्त केले. परंतु मॅकियाव्हेली हा याच्या विरोधी आहे. मॅकियाव्हेली म्हणतो स्वातंत्र्य हे तुमचं साध्य जर चांगलं असेल तर त्या ठिकाणी साधनांचा विचार करायची काहीही गरज व्यक्तीला किंवा राजाला त्या ठिकाणी नाही.
Sir, question number 4 consider.
दुसरी गोष्ट अजून सांगत असताना मॅकियाव्हेली म्हणतो राजाने भावनेच्या आहारी जाऊ नये, उलट भावनेचा वापर समाजासाठी किंवा राज्यासाठी केला पाहिजे. राजाने स्वतःहून भावनेच्या पलीकडे जाऊन निर्णय घेतले पाहिजे. नीती अनितीचा विचार करत असताना राजाने मी कुठंतरी वैयक्तिक जीवनामध्ये खरे बोलतो किंवा खोटे बोलतो किंवा सत्य बोलतो किंवा वाईट कृत्य करतो अशा प्रकारचा कोणत्याही भावनिक गोष्टीचा विचार न करता त्याने निर्णय घेतला पाहिजे. चांगल्या गोष्टी राज्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून जे काही चांगलं असेल एखाद्या व्यक्तीला त्या ठिकाणी जर शिक्षा करायची असेल तर त्याने त्या ठिकाणी निश्चितपणे शिक्षा त्या ठिकाणी केली पाहिजे. आणि म्हणून मॅकॅव्हली म्हणतो की राजाने भावनेच्या आहारी त्या ठिकाणी जाऊ नये. दुसरी गोष्ट म्हणजे राजाने त्या ठिकाणी संधी साधुत्वपणाचा विचार केला पाहिजे. मॅकॅव्हली म्हणतो राजाने संधी साधणे, शत्रूवर आक्रमण केले पाहिजे. त्याचप्रमाणे शत्रूचा फायद्या तोट्याचा विचार न करता आपल्या फायद्या तोट्याचा विचार करून त्या ठिकाणी शत्रू ज्यावेळेस दुबळा असेल, शत्रू ज्यावेळेस अंधारात असेल, त्यावेळेस शत्रू पक्षावर आक्रमण करून त्या ठिकाणी शत्रू पक्षाचा प्रदेश काबीज केला पाहिजे किंवा शत्रू पक्षाला आपलं गुलाम त्या ठिकाणी बनवलं पाहिजे, असं त्या ठिकाणी मॅकॅव्हली म्हणतो. त्याचप्रमाणे तो म्हणतो की राजाने सिंहाप्रमाणे शूर आणि कोल्ह्याप्रमाणे चतुर असले पाहिजे आणि ह्या दोन्ही गुणांचा समन्वय आपल्या जीवनामध्ये घालून त्या ठिकाणी राज्याच्या हिताची जोपासना त्या ठिकाणी केली पाहिजे. एकूणच मॅकॅव्हलीने नैतिकतेचा विचार करत असताना नीती अनिती किंवा योग्य अयोग्य याचा विचार न करता राज्यहिताचा विचार करून राज्याचे हित हीच नीती आणि राज्याचे अहित ही अनिती अशा प्रकारचा एक प्रकारचा विचार त्याने मांडून राजकारण आणि नीतिमत्ता यांची एकमेकापासून फारकत करून तो म्हणतो राजाचे दुर्गुण जे असतात ते सर्वसामान्याचे सद्गुण असतात आणि जे सर्वसामान्यांसाठी दुर्गुण असतात ते राजाचे सद्गुण असतात. आणि या बाबपासूनच राजाने सद्गुण किंवा दुर्गुण असा विचार न करता आपले निर्णय त्या ठिकाणी घेऊन राज्याच्या हिताची जोपासना करावी असं त्या ठिकाणी मॅकॅव्हलीने म्हटलेलं आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण यापुरते थांबणार आहोत आणि त्याच्यानंतर मॅकॅव्हलीचे धर्म आणि राजकारण या बाबतीतले विचार आपण अभ्यासणार आहोत. धन्यवाद.